बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
घरातील भांडण मिटवण्यासाठी बोलावून मित्राची निर्घृण हत्या. नारायण चिंचोलीतील घटना. घटनास्थळीच आरोपी ताब्यात. पंढरपूर. मेव्हणा आणि बहीण यांच्यामध्ये भांडण सुरू झाले. तुम्ही त्यांना जरा समजावून सांगा असे सांगून घरी बोलावून घेतले आणि कोयत्याने डोक्यावर आणि कमरेच्या बाजूला पोटावर जबरी घाव घालून निर्घृणपणे ईश्वर वठार येथील संतोष नानासाहेब चौगुले वय वर्ष 44 यांची नारायण चिंचोली येथे हत्या केली. या प्रकरणी आरोपी परमेश्वर शामराव गाडे यांच्या विरोधात भारतीय दंडसंहिता कलम 302 प्रमाणे गुन्हा दाखल केला असून आरोपीस पोलिसांनी घटनास्थळीच ताब्यात घेतले आहे. ही घटना गुरुवारी सकाळी 8:30च्या सुमारास घडली आहे. या घटनेतील हकीकत अशी की नारायण चिंचोली येथील अभिजित उर्फ बत्त्या श्रीमंत बनसोडे याने ईश्वर वठार तालुका पंढरपूर येथील संतोष नानासाहेब चौगुले याला आमच्या घरी मेव्हणा परमेश्वर शामराव गाडे आणि बहीण यांच्यामध्ये वारंवार भांडण होत आहेत. आज सकाळपासून मेव्हणा परमेश्वर हा सतत बहिणीसोबत भांडण करीत आहे. तुम्ही त्याला समजावून सांगण्यासाठी घरी चला असे सांगत आपल्या मोटारसायकलवर बसवून मेव्हणा परमेश्वर गाडे यांच्या घरी घेऊन गेला. त्यावेळी संतोष चौगुले याने परमेश्वर गाडे याला व्यवस्थित राहा, कशाला बायकोसोबत भांडण तंटा करतोय म्हणून सांगत असताना परमेश्वर याने हातात असणाऱ्या कोयत्याने संतोष यांच्या डोक्यावर सपासप वार करण्यास सुरुवात केली. यावेळी संतोष जमिनीवर कोसळला असताना परमेश्वर गाडे याने कमरेच्या उजव्या बाजूला देखील कोयत्याने वार करून जखमी केले. यावेळी गावातील बघ्यांची गर्दी झाली, परंतु परमेश्वर यांच्या हातात कोयता असल्याने आणि संपूर्ण शरीरावर रक्त पडल्याने कोणीही मदतीसाठी पुढे आले नाही. त्याचवेळी संतोष चौगुले यांचा मुलगा तुषार आणि भाऊ संजय तिथे आले आणि त्यांनी तात्काळ उपचारासाठी पंढरपूर येथील खाजगी दवाखान्यात त्यांना दाखल केले. परंतु उपचारापूर्वीच संतोष हा मयत झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. अशा आशयाची फिर्याद संजय नानासाहेब चौगुले यांनी पंढरपूर पोलीस ठाण्यात दिली आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक विश्वास पाटील हे करीत आहेत. घटनेची माहिती मिळताच पंढरपूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले आणि प्रभारी अधिकारी शुभम कुमार यांनी घटनास्थळी धाव घेऊन सर्व स्थितीची माहिती घेतली. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या संतोष चौगुले याला मदतीसाठी गावातील कोणीही पुढे आले नाही, परंतु पोलिसांना घटनेची माहिती मिळताच तात्काळ धाव घेऊन आरोपी परमेश्वर गाडे याच्या हातातील कोयतावर काठीने मारून कोयता हिसकावून घेतला. त्यावेळी पोलीस कॉन्स्टेबल स्वप्नील वाडदेकर, Police constable Nitin Mali, police constable Shriram Tate, Santosh Gaikwad यांच्या पथकाने आरोपीस मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. ईश्वर वठार गावावर सर्वत्र शोककळा. संतोष चौगुले हा गावातील अतिशय शांत स्वभावाचा म्हणून परिचित व्यक्ती होता. कोणाच्या घरात भांडणतंटा झाल्यास तो समजूत काढून भांडणे मिटवत होता. त्यामुळे संपूर्ण गावावर शोककळा पसरली असून अतिशय भावनिक स्थितीमध्ये संतोष चौगुले यांच्यावर त्यांच्या राहत्या घरासमोरील पटांगणात अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी नातेवाईक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.